हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, कितीतरी लोकांना असं वाटते, मला कधीच लॉटरी म्हणा, लकी ड्रॉ म्हणा, काही मिळत नाही का? माझे नशिबात नाही आहे का? ह्याच्याबद्दल आज मी बोलणार आहे. का मिळत नाही? बरेच लोकांना वाटते, होय, the lottery ticket लागलं, एखाद लॉटरी लागली, किंवा आपल्याला कित्येक वेळेला लकी ड्रॉ वगैरे आपले गळ्यात पण टाकलेले असतात बघा, हां, तेच सुद्धा आपल्याला कधी लागत नाही. म्हणजे काही आपल्या नशिबात नाही आहे का? प्रश्नाला उत्तर मी देणार आहे. हो, मला पण कधी लागत नाही आहे आणि लागणार पण नाही आहेत. हां, कधी लॉटरी लकी ड्रॉ नाही लागणार मला. का सांगू? तुम्ही मला म्हणालात, मॅडम लकी ड्रॉचं तिकीट घ्या किंवा लॉटरी तिकीट घ्या, बघा कसं लोक लॉटरी मिळून कसे कोट्याधीश होतात, घ्या की हो, म्हणून किती मला म्हणालात तरी मी लगेच काय म्हणणार, अहो माझे नशिबात असलं की माझे कामातच मला लॉटरी लागेल, की माझ्या कामात मला लॉटरी लागेल. मला अशी काही फुकटची, फुकटची म्हणजे काही न करता लॉटरी लागणार नाही. म्हणजे काय, इथे माझा विश्वास नाही. विश्वास म्हणण्यापेक्षा म्हणजे मला माहीत आहे कोणाला तरी लॉटरी मिळते, पण मला मनापासून काय नाही, आपण कुठलाही काम चांगलं करूया, काम केलं का नाही त्याला मिळतात पैसे, ते आपले कायमचे आहेत, ते आपल्याला उपयोगी पडणार आहे, ते आपल्याला प्रगतीला मदत करणारे आहेत. नाही ते नुसतं नाही, असं हे माझं आत्मा माझं थिंकिंग आहे म्हणा किंवा माइंडसेट आहे म्हणा. त्यामुळे मला कधी लॉटरी लागणार नाही. लागली तर ती कामात लागेल. मी कुठलंही काम केलं काय ते कामाला मला छानपैकी मोबदला मिळेल आणि मिळालेला पण आहे. पूर्वी पण कित्येक वेळेला न्यूजपेपरमध्ये असते की स्टोरी रायटिंग म्हणा, अमुक तमुक, ते बक्षिसं वगैरे मिळालेले आहेत मला. कॅश बक्षिसं मिळालेले आहेत, वस्तू मिळालेल्या आहेत, तसलं मिळते, पण लॉटरी लकी ड्रॉ हे काही मला मिळत नाही. त्यामुळे मला आपल्याला काय सांगायचं आहे, मिळत नाही. आता आपल्यातले काही लोकांना मिळते, काही लोकांना मिळत नाही.
ज्यांना मिळते त्यांना का मिळते आणि ज्यांना मिळत नाही त्यांना का मिळत नाही, हे दोन्ही मी सांगणार आहे. ज्यांना मिळते त्यांचा तुम्ही इंटरव्ह्यू वगैरे बघितले का? ते म्हणतात गेले 10 वर्षापासून कंटिन्युअस मी लॉटरी तिकीटं घेतो. म्हणजे त्यांना मनात एवढा पक्का विश्वास आहे, कधी ना कधी मला लॉटरी तिकीट लागणार आहे, मला तिथनं मिळणार आहे, लॉटरी जी निघणार आहे त्यांना माहीत आहे ते. त्यामुळे ते कंटाळत नाही. 10 वर्ष असेल, 15 वर्ष कंटिन्युअस दर महिन्याला लॉटरीचं तिकीटं काढणारे लोक आहेत. आता जरा कमी झाले वाटते, पूर्वी फार असायचं. पण मी आयुष्यात कधी एक सुद्धा लॉटरी तिकीट घेतलेलं नाही, तुम्हाला सांगते, का माझा विश्वासच नाही आहे त्याच्यावर. आता म्हणजे ज्यांचं स्ट्रॉंगली त्याच्यावर विश्वास आहे, सेल्फ बिलीफ म्हणतो, त्या लोकांना लॉटरी लागते, नाही ते लागत नाही. बाकीचे आपण काय म्हणतो, हे कुठे लागले की लागू देत, एवढे लोकात माझं कुठे नंबर लागणार, अमुक म्हणाला बघूया एकदा नशीब म्हणून घेतलं, मग लागणार का? बिलकुल नाही. का? तुमचे सबकॉन्शियस माइंडला माहीत आहे तुम्हाला लागणार नाही म्हणून, तुमचं सेल्फ बिलीफ माहीत आहे तुम्हाला लॉटरी लागणार नाही म्हणून, मग तुम्हाला लॉटरी कशी लागणार? हां, त्यामुळे लागणारच नाहीये. का म्हणजे आपल्याला माहीत आहे, आपलं सेल्फ बिलीफ आपल्याला सांगते नाही लॉटरी बिटरी असलं काही लागणार नाही. त्यामुळे अशा वेळी लागत नाही. आता इथे तुम्ही म्हणाल मग नशीब आहे का हे? काही लोकांचं नशीब असते त्यांना लागते. अहो, नशीब म्हणायचा प्रकार नाही. नशीब म्हणजे हा सेल्फ बिलीफ, सेल्फ बिलीफच नशीब. जे कोणी काही मोठं होते, मिळवते, कशामुळे मिळवतात ते? त्यांना सेल्फ बिलीफ आहे, मी करणार आहे म्हणून. त्यामुळे ते मुलाची किंवा मुलीची आई अगदी लोकांच्या घरात जाऊन भांडी घासत असली तरी त्या मुलीला किंवा मुलाला कॉन्फिडन्स आहे, मी शिकणार आहे, आज ना उद्या मी एक उच्च पदावरचा क्लास 1 अधिकारी बनणार आहे म्हणून. आणि ते होतात पण, बनतात पण, कितीतरी आमच्या ओळखीचे आहेत.
म्हणजे ह्याचं कारण काय आहे? Self belief. आता हे सेल्फ बिलीफ आपण कसं वाढवायचं? कुठलाही लॉटरीच असं म्हणत नाही, कुठलाही आपल्याला हवं तर मिळवायला आपण सेल्फ बिलीफ कसं वाढवायला पाहिजे? It should go with small steps. एकदम मोठे स्टेप्स घेऊन होत नाही, अगदी स्मॉल स्टेप्स घ्या, बेबी स्टेप्स म्हणतो आपण. जपानमधले लोकांनी कसं त्यांचा देश बदलून टाकला बघा. आपल्याला स्वातंत्र्य मिळालं 1947ला आणि आपल्याला माहीत आहे नागसाकी आणि हिरोशिमामध्ये बॉम्ब पडले आणि कंप्लीट उद्ध्वस्त झालं. आणि त्यावेळेला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा आपली परिस्थिती जपानपेक्षा कितीतरी बरी होती. पण पुढे काय दिसलं? जपान कितीतरी पुढे गेला, आपण एकदम मागे राहिलो. का झालं हे? त्या लोकांचं माइंडसेट, त्यांचे माइंडसेटमुळे, त्यांचे विचारामुळे. आणि कुठलं एकदम मोठं काम करायला जात नाहीत, विथ the baby steps म्हणतात, एक झालं दुसरं झालं, असं करत करत पुढे जातात आणि हवं तर मिळवू शकतात. आपण मग काय करायला पाहिजे? म्हणजे आपलं नशीब आपल्याच हातात आहे. नशीब म्हणजे असं काहीही नाहीये, आपलं नशीब आपल्या हातात आहे, दुसरं कोणी आपलं नशीब बनवत नाहीये, आपणच बनवत असतो. मग आपण काय करायला पाहिजे? Main self belief. आपल्याला काय आवडते, कशाचा आपल्याला पॅशन आहे, आपण काय करणार आहोत, हे स्वतःवर विश्वास पाहिजे. आणि स्वतःवर विश्वास ठेवताना मुलांनो मी सांगते, आपल्याला व्यवस्थित वागायचं कसं हे पण कळायला पाहिजे. आता फॉर एक्झाम्पल कितीतरी क्षेत्रात आता बॉलिवूड, हॉलिवूड वगैरे घ्या, कोटीनं पैसा मिळतो तिथे. इवन सिरियल्स असू देत किंवा सिनेमे असू देत, खूप पैसा मिळतो. पण सगळ्यांचा पैसा टिकतो का? नाही. काही लोक पैसा टिकवून घेतात आणि काही लोक काही टिकवून घेत नाही. एक दिवस अगदी ते खूप गरीब बनून जातात. हे कशामुळे होते? त्यांना आपण कसं राहायचं, कोणाशी मैत्री करायची, आपण कसं जगायचं, योग्य काय अयोग्य काय हे माहीत नसते, म्हणून नको ते व्यसनं असतील कशाचेही आहारी जातात. एकदा घेतल्यावर बरं वाटते त्यांना, एकदा दारू प्याला की हां मग सारखंच चालू होते. असं कुठलीही गोष्ट, दारू एक एक्झाम्पल सांगितलं मी. त्यामुळे आपल्याला नशीब आपलं बदलते, देव आपल्या पाठीशी असतो, पण आपल्याला पण कळायला पाहिजे आपण हे कसं टिकवून घ्यायचं म्हणून. त्यामुळे हे बघा, lottery किंवा luckydraw वगैरे हे काय नाही. एक म्हणजे हे सेल्फ बिलीफ असते आणि माझं तरी बिलीफ असं आहे, आपल्याला lottery लागायची असली तर आपण जे काम करतो तेच आपल्याला lottery लागेल. त्यामुळे आपला हा विश्वास असतो. आणि हे सगळ्यांसाठी तुम्ही काही विश्वास ठेवावा असं मी म्हणत नाही आहे, का काही लोकांना लागते आणि काही लोकांना नाही लागत हे मी तुम्हाला सांगितलं. त्यामुळे आपले कामावर विश्वास ठेवा, तुम्ही आयुष्यात आनंदी होता, सुखी होता, तुम्हाला हवं तर तुम्ही मिळवू शकता. Have a good day.